ज्या बापाला दोन तीन मुली असतात ना त्यांचे तर फार वनवास असतो. ज्यांना दोन मुले आहेत, पहिल्या काळात वजन होतं, कोणाचं वजन राहायचं, हवा होती कोणाची, स्वाभिमानानं राहायचे, प्रत्येक जण वजनात राहायचे. पोराचे बाप, मुलीच्या वडिलांनी मुलाच्या वडिलाला कित्येक वेळा विनंती करावी की आमची मुलगी तुम्हाला सून म्हणून करा. कशामुळे? फक्त गरिबी असल्यामुळे. पंधरा पंधरा दिवस, एक एक महिना, दोन दोन महिने ते मुलाच्या बापाच्या पाठीमागे पळावं लागायचं. पण देव सुद्धा काळ प्रत्येकाचा बदलतो. आता वाईट दिवस मुलींच्या बापाचे गेलेत आणि तेच वाईट दिवस मुलाच्या बापावरती आलेत. कुठेही जाऊ द्या, प्रश्नच पडतो याचं होईल की नाही लग्न. पस्तीसचे चाळीसशे सुद्धा आहेत लग्न होतात सध्याच्या काळात. कोणाचे माहिती आहे? जे स्वतःच्या पायावर उभे आहेत त्यांचे, जे आईवडिलांची सेवा करतात त्यांचे, जे धार्मिक कार्यात आहेत अजून सुद्धा, जे माळकरी आहेत त्यांचे लग्न होतात. पण ज्यांना काही घेणं देणं नाही, वडिलांच्या प्रॉपर्टीवरती इकडून तिकडून फिरतात, बापानं घेऊन दिलेल्या गाडीवरती रात्रंदिवस फिरतात, इकडे जातील, हिला कट मारतील, तिला कट मारतील, तिचा मार खातील, हिच्या चप्पल खातील, अशांचे लग्न होणं कठीण आहे. कित्येक वेळा पाहिला आपण, असा काळ होता, डीजे समोर नाचले, दारू पिऊ पिऊ नाचले, आज त्यांचीच पंचायत झाली, पन्नास आणि पंचावन्न झाले पण अजून लग्न होईना. माणसाला प्रॉपर्टीचा, श्रीमंतीचा अहंकार असतो, पण नात्यामध्ये माणसानं कधीच या गोष्टी आडव्या नाही आणल्या पाहिजे. जाती जातीमध्ये स्वतःला वाटून घ्यावं, पण त्यासाठी तेवढ्या स्वाभिमानानं राहिलं पाहिजे. आपल्या नातलगातीलच तर कित्येक गोर गरिबांना आपण मदत केलेली असेल, मग म्हणावं आम्ही या जातीचे आहेत, आम्ही श्रीमंत आहोत, आमच्यामुळे चार घरं तरी सुधारलेत, तेही श्रीमंत झालेत. प्रॉपर्टीचा अहंकार प्रत्येक माणसाला होतो, प्रॉपर्टीचा अहंकार, श्रीमंतीचा अहंकार होतो. जगाच्या मालकाच्या तर हातात आहे कोणाला किती श्रीमंती, किती पैसा द्यायचा, किती गाड्या, किती बंगले, देवाच्या हातात आहे. धनलक्ष्मी आपल्या घरी येते सुद्धा, आपल्या घरी टिकते सुद्धा, पण त्यासाठी त्या घरामध्ये, त्या परिवारामध्ये प्रत्येक माणसाचे विचार एकत्रित आलेले पाहिजेत. रोज त्या विचारांची देवाणघेवाण झालेली पाहिजे. पहिल्या काळातला विचार केला, श्रीमंती नव्हती, गाड्या, बंगले, जमीन, प्रॉपर्टी नव्हती, अहो पन्नास रुपये लवकर पाहायला भेटत नव्हते, दोन तीन रुपये रोजानं काम करावं लागायचं. पण रोज संध्याकाळच्या वेळेला सगळे मंडळी एकत्रित येऊन एकमेकांच्या विचाराचे देवाणघेवाण व्हायची आणि प्रत्येक जण जेवण एकत्रित बसून करायचे. माणसं शिल्लक जगत होते दहा, पाच, पंधरा, वीस वर्ष.
आता प्रत्येक जण मुलगी जर पाहिली तर स्वतःचा मोबाईल घेऊन स्वतःच्या रूममध्ये जाऊन जेवण करते. मुलगा जर पाहिला तर गावातल्या दोन चार मोकार पोरांच्या टोळीमध्ये जाऊन कुठेतरी जेवण करून येतो. संध्याकाळी अकरा बाराच्या नंतर स्वतः झुलत घरी येतो की ज्या आईवडिलाला वाट पाहावी लागते. अहो, पती पत्नीचे सुद्धा विचार एकत्रित नाही राहिले सध्या. लग्न झाल्याच्या नंतर फक्त आईवडिलांनी काहीतरी अक्षदा अंगावरती टाकल्यात लोकांच्या साक्षीनं, म्हणून लोक एकमेकांच्या सोबत राहत आहेत. पहिल्या काळात पती पत्नी म्हटलं एकदा का कन्यादान झालं, आयुष्यभर आपलं सौभाग्य, आपले स्वामी आहेत म्हणून आयुष्य काटायची ती महिला. किती मालक रागानं किती जोरानं बोलले, काही जरी घटना घडली तरी मालकाला सोडून कधी निघून जात नव्हती. एखादा विचार, एखादा शब्द जरी आज मालक तिला जास्त जोरात आवाजात, उंच आवाजात बोलले तरी सुद्धा आज पत्नी ऐकून घेत नाही. काय विचाराचे देवाणघेवाण राहिले नाही. ज्या घरामध्ये पती पत्नीच पटत नाही त्या घरात लेकरं तरी चांगले निघतील कशी? मग कधीतरी बातमी ऐकायला भेटते, आई वडील पहिल्या काळात एकत्रित घ्यायचे मुलांना, त्याच्या डोक्यावरून त्याच्या पाठीवरून कधीतरी हात फिरवायचे आणि बाप मुलीला विचारायचा, तुला काही त्रास आहे का, तुला काही अडचण आहे का, शाळेत जातीस, अभ्यास काय चालू आहे. आता बापाला मुलीला विचारायला वेळ नाही आणि मुलालाही विचारायला वेळ नाही. शिकतात काय माहिती नाही, चाललेत कुठं माहिती नाही, अभ्यास चालू आहे पण कशाचा चालू आहे काहीच माहिती नाही. म्हणून तर कधीतरी घटना ऐकायला भेटते की अशा अशाची मुलगी या या धर्माच्या या या जातीच्या मुलासोबत निघून गेली, आईवडिलाला समजलं नाही. कधीतरी प्रश्न पडतो पहा. आता जर पाहिलं स्वतःच्या मनानं मर्जीनं, पहिल्या काळात लग्न मायबापाला जमावं लागायचं, ती वेळ सुद्धा पोरींनी काढून घेतली आता. आणि हे सध्या कथा कीर्तनातून सांगणं गरजेचं आहे. एकमेकांच्या वरती ज्या वेळेला चार दिवसाचं प्रेम करतात, चार दिवस प्रेम होतो, जो चार दिवसापासून जो मुलगा तुम्हाला ओळखतो त्या मुलासोबत तुम्ही निघून जाता. ज्या वेळेला कोर्टामध्ये केस चालते, कोर्टामध्ये जाऊन लग्न करतात, पोलीस लोक ज्या वेळेला त्या पोरीच्या मायबापाला बोलून घेतात आणि पोलिसांनी विचारावं तुला नेमका धोका कोणापासून आहे, आयुष्यभर तर हाताच्या फोडासारखं ज्या बापाने सांभाळले खुशाल ती मुलगी त्या बापाकडे हात करते. लाज वाटत नसेल का? ज्या बापानं मुलगी कॉलेजमध्ये गेल्याच्या नंतर एखाद्या मुलांना त्रास दिला तर तो बाप मागे पुढे पाहत नाही त्या मुलाला मारण्यासाठी सुद्धा. पण जो मुलगा फक्त चार दिवसापासून तुम्हाला ओळखतो, आज तुम्ही त्या मुलाच्या सोबत आयुष्यभरासाठी जाण्यासाठी तयार होता. ज्या मायबापांनी लहानाचं मोठं केलंय, ज्या आईनं नऊ महिने नऊ दिवस तो गोळा पोटात सांभाळलाय, लहानपणापासून जेव्हा आपल्याला चालता येत नाही, जेव्हापासून आपण रांगतोय तेव्हापासून ते माता पित्याने सेवा केली आणि ती मुलगी सांगते की या बापापासून मला धोका आहे.
साक्षात भगवान परमात्माचं देवाचं अंतकरण पिळवून सुद्धा जात असेल, देवाला सुद्धा काळजी वाटत असेल, देवाला सुद्धा राग येत असेल आणि भगवंत सुद्धा त्या मुलीच्या विचारावरती कोपत असेल. हा तो मुलगा सांभाळेल तुम्हाला चार महिने दोन वर्ष सांभाळेल, पण ज्या दिवशी स्वतः कष्ट करून पोट भरवण्याची वेळ येईल आणि ज्या दिवशी तुमचं लग्न झाल्याच्या नंतर काही दिवसानं तुम्ही एखाद्या लेकराची एखाद्या बाळाची आई व्हाल ना, तेव्हा लक्षात येईल तुमच्या एखाद्या मुलीनं जर तशी घटना केली तर नेमकं आई वडिलाच्या अंतकरणाला काय वाटत असेल. सध्याच्या काळात जास्त प्रकरण वाढलेत. ज्या मुली शिकलेल्या नाहीत, अडाणी आहेत, ज्या मुलींनी फक्त दहावी अकरावी बारावी केली, ज्यांनी आई वडिलांचं आयुष्यभर कष्ट पाहिलंच नाही कधी, त्याच मुली स्वतः पळून जाऊन लग्न करतात. जी मुलगी स्वतः आई वडिलाची कष्टाची जाणीव तिला आहे, जिनं स्वतः आई वडिलाचा अंगामधून निघालेला घाम तिनं पाहिलाय, बापानं पायामध्ये घातलेली फाटलेली चप्पल पाहिली आहे, जिनं बापानं अंगात घातलेला फाटलेला बनेल पाहिलाय, जिनं अंगात बापाचे घातलेले कपडे पाहिलेत फाटलेले, वेळ आली तर लोकांनी दिलेले कपडे घातलेले पाहिलेत, ती मुलगी स्वतः कधीच असं कृत्य करू शकत नाही. आई वडिलाला कधी वाटतं का आपल्या मुलीचं वाटोळ व्हावं? आई वडिलाला वाटतं का कधी आपल्या मुलीचं वाईट व्हावं? स्वतःच्या मनाने लग्न केल्याच्या नंतर का होईना कधीतरी वाईट होईल. याच्या पुढे सांगतात पहा, लग्न करतो आपण सध्याच्या काळात प्रेम करू नका हे आम्ही सांगतच नाही. तुम्हाला प्रत्येकाला वाटतं, प्रत्येक कथाकार कीर्तनकार कथेच्या माध्यमातून सांगतात माणसानं प्रेम करू नये, असं करावं तसं. प्रेम करू नये या मताचे नाहीत, नक्कीच करा, पण स्वतःची लेवल अगोदर तयार करा, स्वतःच्या पायावरती अगोदर उभे राहा. अहो, ज्या दिवशी वाटतं ना तुम्हाला आपण प्रेम केलं पाहिजे, तुम्ही डॉक्टर व्हा, एखाद्या डॉक्टरवरती प्रेम करा. तुम्हाला वाटतं ना मी सुद्धा प्रेम केलं पाहिजे, वकील व्हा, एखाद्या वकिलावरती प्रेम, कलेक्टर व्हा आणि एखाद्या कलेक्टरवरती प्रेम करा. अहो त्यावेळेला तुम्हाला स्वतः पाहण्याची वेळच येणार नाही. तुमचा बाप एवढा खंबीर आहे की त्या क्षणाला तुमच्यापेक्षा जास्त लेवलचा मुलगा तुमच्या समोर आणून उभा करेल, तेवढी ताकद त्या बापात आहे. फक्त आपण आपली लेवल सेट केली पाहिजे. जोपर्यंत आपण आपली लेवल तयार करत नाही तोपर्यंत कधी असल्या भंगार भानगडीत नाही पडायचं माणसानं, कारण आयुष्यभर पश्चातापाशिवाय दुसरा आपल्या पदरात काहीच पडत नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदत राहते, पण सगळ्या माणसाचे विचार एकत्रित पाहिजेत. घराघरामध्ये पती पत्नीचं संभाषण व्यवस्थित झालं पाहिजे. घरामध्ये भांडण तंटा हे मात्र कधी नाही, कारण माई भगवती स्वतः ती धनलक्ष्मी चालत आपल्या द्वारापर्यंत येते. पण घरात घाण असेल, घरात जर अस्तव्यस्त पसारा पडलेला असेल, त्याच घरात जर माणसाचे विचार एकत्रित नसतील, प्रत्येक जण एकमेकांना पाहिल्याच्या नंतर स्वतः आपोआपलं तोंड बाजूला करत असेल, एकमेकांना एकमेकांच्या वरती घालून बोलत असतील, राग द्वेष या गोष्टी जर त्या घरात परिवारात असेल, ती धनलक्ष्मी आपल्या घरापर्यंत जगदंबा चालत येते.
पण घराचा पूर्ण झालेला हा अस्तव्यस्त झालेले माई भगवतीला सुद्धा सहन होत नाही. हे पाहून माई भगवती द्वारातूनच परत निघून जाते. धनलक्ष्मी राहील कशी? लक्ष्मी आपल्या घरात येण्यासाठी आणि तीच लक्ष्मी आपल्या घरात टिकण्यासाठी घराची एकी असणं फार महत्वाचं आहे. घरातल्या माणसाचे विचार एकत्रित असणं फार महत्वाचं आहे. साधू संत सांगतात, कधीतरी सत्संग आणि गुरूंचे विचार आपल्या डोक्यात आल्याशिवाय घराची एकी नाही येणार. ज्या परिवारामध्ये कधी कधी पाहतो मी, लहान लेकरापासून प्रत्येक माणसाच्या गळ्यात माळ असते, ते पूर्ण परिवाराचे पूर्ण घराण्याचे गुरु एकच असतात. गुरूंच्या विचारावरती प्रत्येक जण तशा गोष्टीनं चालतो. गुरूंना सांगितला, जो व्यवस्थित सांगतील, जो मार्ग सांगतील त्या मार्गानं घरातले माणसं चालण्याचा प्रयत्न करतात. माणसाच्या जीवनाला योग्य दिशा दाखवण्याचं काम कार्य जर कोण करत असतील तर ते आपले गुरु करतात. किती अडाणी व्यक्ती असू द्या, पण गुरूंची कृपा त्याच्यावरती झाली तर त्या माणसाच्या आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहत नाही. सुंदर प्रसंग आहे. दोन शिष्य मंडळी गुरूंचे शिष्य होते, पण एक व्यभिचाराच्या नादी लागला. वाईट विचार त्याच्या मनामध्ये प्रवेश केला आणि वाईट विचारांनी प्रवेश करून तो व्यक्ती एका वेश्येच्या नादी लागला. त्या वेश्येच्या पाठीमागे चालत गेला. एक शिष्य गुरूंच्याकडे गेला सत्संगासाठी. जो वेश्याच्या पाठीमागे गेलाय त्या वेश्येने त्याचा तिरस्कार केला, त्याला नकार दिला आणि तिथून ज्या वेळेला तो दुःखी होऊन नाराज होऊन निघून येऊ लागला ना, आणि तिकडून सत्संगामध्ये गुरूंचं दर्शन घेऊन जो व्यक्ती परत येतोय, ज्या व्यक्तीला त्या वेश्येने नकार दिला, दुःखी होऊन परत येत होता, हात आदळत होता, पाय आपटत होता, हात आपटता आपटता त्याला खाई खाली काहीतरी वाजल्यासारखं हाताला जाणवलं. वाजल्यासारखं जाणवलं म्हणून त्यानं थोडासा खड्डा केला. खड्डा करून पाहिला तर त्याला एक सोन्याचं नाणं भेटलं. कोण? जो वेश्येच्या नादी लागलेला आहे. सोन्याचं नाणं त्याला भेटलं. पण जो व्यक्ती सत्संगामध्ये होता, सत्संग करून गुरूंचं दर्शन घेऊन परत येत होता, त्याला येता येता पाहिलं तर त्याला पायामध्ये काटा टोचला. पायामध्ये काटा टोचला, रक्त येत होतं पायातून. दोघांची भेट झाली. विचारलं हातात काय आहे? म्हणे मला सोन्याचं नाणं सापडलंय. तुला विचारलं तुझ्या हातात? म्हणे मला काटा टोचलाय पायामध्ये, रक्त येत आहे. दोघे जण सुद्धा गुरूंकडे आले. ज्या व्यक्तीच्या पायात काटा टोचलाय तो व्यक्ती गुरूंकडे आला आणि गुरूंना सांगतोय, गुरुजी अहो सत्संग आयुष्यभर तुमच्या चांगल्या विचारावरती मी चालत आलोय. तुमचा प्रत्येक शब्द हा मी पाळत आलोय, कधीच तुमचा शब्द मी खाली पडू दिला नाही, पण त्याचं फलित म्हणून मला तुम्ही हे दिलं की माझ्या पायात काटा टोचलाय. अहो जो वेश्येच्या नादी लागलाय त्याला सोन्याचं नाणं. गुरुजींनी उत्तर फार सुंदर दिलं. गुरुदेव सांगतात, अरे वेड्या, तुझ्या तरी पायात एकच काटा टोचला. जो व्यक्ती वेश्येच्या नादी लागलेला होता ना, त्याच्या भाग्यामध्ये, त्याच्या नशिबामध्ये सोन्याचा हंडा होता, पण वेश्येच्या नादी लागला म्हणून त्याला हंडा नाही सापडला, त्याला फक्त एक सोन्याचं नाणं सापडलं. आणि तुझा जर विचार केला ना, तू तू सत्संग केला, वाईट बुद्धी, कुबुद्धी, वाईट विचार तुझ्या डोक्यातून काढून टाकलेत, म्हणून तर तुझ्या नशिबामध्ये, तुझ्या भाग्यामध्ये अरे एक काटा नाही तर काट्याचा फास तुझ्या समोर येणार होता, पण तो काट्याचा फास न येता सत्संगामुळे तुझ्यामध्ये परिवर्तन झालं, तुझ्या भाग्यामध्ये, तुझ्या पुण्याईमध्ये परिवर्तन झालं आणि फक्त एक काटा तुला टोचलाय. जीवनामध्ये चांगले विचाराने मार्ग, चांगल्या मार्गाने जायचं असेल तर गुरूंच्या कृपा आशीर्वाद असणं फार महत्वाचं आहे. कधी कधी एखादे लोक पहा तुम्ही, खूप मोठा धनवाला असेल, प्रॉपर्टी असेल त्याच्याकडे, नोकरीला असेल, कलेक्टर आहे, डॉक्टर आहे, वकील आहे, त्याला अहंकार होतो, स्वतःच्या कष्टावरती अभ्यास करून कष्ट करून इथपर्यंत आलो. नाही, त्याच्या पाठीमागे तुझ्या आईवडिलांचे कष्ट आहेत. आम्ही सुद्धा कीर्तनकार आहेत, पण आम्ही कीर्तनकार होण्याच्या अगोदर आता तुम्ही आम्हाला फोन करून एवढ्या दूरवरून बोलवतायत, महाराष्ट्रात कित्येक लोकांना तुम्ही बोलवतात, पण काही काळ असा होता की जेव्हा आम्ही नवीन कीर्तनकार होतो ना, आमच्याच बापानं कधीतरी आमच्या नातेवाईकांमध्ये, आमच्या परिसरामध्ये, पंचकृषीत गावात जाऊन कधीतरी विनंती करावं लागायची, दादा आमची मुलगी kirtan करते, नवीन आहे, एखादं kirtan तरी ठेवा तिचं, असं म्हणावं लागायचं. मग त्यांनी तरी लोकांना विनंती केली, स्वतः त्यांनी कष्ट केलेत, त्यांनी चांगले संस्कार दिलेत, म्हणून भविष्याच्या नंतर, काही भविष्याच्या नंतर, काही काळाच्या नंतर आमचं भविष्य, आमचा काळ बदलला. एखादा नामांकित कीर्तनकार, कथाकार असेल, त्याच्या पाठीमागे त्याच्या आईवडिलांचे सुद्धा परिश्रम आपण पाहिले पाहिजेत. एखादा एखादा खूप मोठा गायक असेल, त्या गायकाच्या पाठीमागे सुद्धा त्याच्या आईवडिलांची पुण्याई फार मोठी त्याच्या पाठीमागे असते. कारण आई वडिलांचा सुद्धा कृपा आशीर्वाद असल्याशिवाय आपण कोणतंच कार्य करू शकत नाही. अहो फक्त माता पित्याची सेवा केली आहे म्हणून तर योगी अठ्ठावीसे विटेवरी उभा, पंढरीचे पांडुरंग परमात्मा विटेवरती विराजमान राहिलेत. आणि अखंड भगवान परमात्माचं नामचिंतन करावं. दर्शन दे रे दे रे भगवंता, दर्शन दे रे दे रे भगवंता,
दर्शन दे रे दे रे भगवंता, दर्शन दे रे दे रे भगवंता.
किती अंत पाहशील अनंता, किती अंत पाहशील अनंता, दर्शन दे रे दे रे भगवंता, दर्शन दे रे दे रे भगवंता. माय पित्याची सेवा पुंडलिकाची,
माय पित्याची सेवा पुंडलिकाची,
भक्ती पाहिली तू गोऱ्या कुंभाराची,
भक्ती पाहिली तू गोऱ्या कुंभाराची.
तैसे व्हावे, तैसे व्हावे तुझे प्रियवंता, दर्शन दे रे दे रे भगवंता, दर्शन दे रे दे रे भगवंता. दर्शन दे रे दे रे भगवंता, किती अंत पाहशील अनंता, दर्शन दे रे दे रे भगवंता. भगवान परमात्माची सेवा केली, अखंड भगवंताचं नामचिंतन केलंय. ज्याच्या